येऊन येणार येणार कोण, दंगेशिवाय आहेच कोण.
नाही नाही, BJP नाहीच.
पहिलेचे दिवस परत यायला पाहिजे ना आम्हाला.
कुठली पण सरकार आली तर नोकरी नाही देऊ शकत. कुठून क्रिएट कुठून करणार?
सरकार येणार हा BJPचा येणार.
नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Press Marathi वर. सध्या पुण्याच्या निवडणुका जवळच येऊन ठपलेल्या आहेत. 13 तारखेला पुण्यातील मतदान आहे. पुण्यामध्ये रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ आणि Vasant More या तिघांची लढती अशी सुरू आहे. आपण पुण्याचे दोन भाग पाहिलेले आहेत, आता हा भाग तिसरा आहे. आपण सध्या आलो आहोत शिवाजीनगर विधानसभेतील खडकी या ठिकाणी आणि जाणून घेऊयात इथल्या नागरिकांचा नेमका कौल कोणाकडे आहे. तर चला पाहूयात.
काँग्रेस. काँग्रेस.
काँग्रेस.
हां, धंगेकर.
धंगेकर. मोहोळ का नाही? मोहोळ का नाही?
नाही नाही, BJP नाहीच.
म्हणजे ते BJPचे आहेत म्हणून त्यांची काही कार्य पण असतील ना?
म्हणून नाही. हां, म्हणून नाही. कोणाचे? पाहिलंच नाही आम्ही. खडकीमध्ये तर काही कार्य केलं नाही. धंगेकर तरी चांगला माणूस आहे. हां, काम एम करतात ते. हां, कामाचं पण आहे, माणूस पण चांगला आहे.
मग हे BJP मुळे मोहोळ यांना
नाही नाही नाही, BJPमुळे नाही.
बाकी त्यांची कामं ठीक आहेत?
नाही, काम तर आहेच नाही ना काय. त्यांचं काम नाही, शिरोळ्याचं काम नाही, का कुणाचंच काम नाही BJPचं.
काँग्रेस सरकार काँग्रेस सरकार.
धंगेकर येते.
काय वाटतं मग, कोण येणार पुण्यातून?
पुण्यातनं तर दोघांची मोहोळची बी घासाघासी चालली आहे, धंगेकरची बी चाललेली आहे. बोलू शकतो धंगेकरचं बी कार्य चांगलं, त्याचं बी चांगलं आहे. असं तेलावरची माचीस काडी आपण घासतो तशी या दोघांची घासाघासी चाललेली आहे. हां,
तुम्हाला काय वाटतं
तसं बघित हां,
म्हणजे चान्सेस आहेत?
चान्सेस धंगेकरचे वाटतं.
धंगेकर, Vasant More पण आहेत
त्यांना धंगेकर आहे, त्याचं कार्य चांगलं आहे कसब्यातलं, आत्ता नाही पहिल्यापासून आहे.
येणार का मग काँग्रेस पुण्यातून?
काँग्रेस म्हणून नाही येणार तो, धंगेकर आहे म्हणून तो येणार काँग्रेस. असे हो, त्यांची कामं चांगली.
म्हणजे कामं आहेत त्यांची. येणार धंगेकर?
हो, धंगेकर. Thank you.
काय म्हणता, कोण येणार पुण्यातून?
भाजपा.
भाजपा. कोण आहे भाजपाकडून?
मुरलीधर मोहोळ.
मोहोळ येणार म्हणजे मोहोळ
असे वाटते.
काय म्हणता काका, पुण्याचं कसं आहे चित्र?
चांगलं आहे एकदम.
कोण होईल मग खासदार पुण्याचं?
आपले कमळ, तेच येणार.
हां.
हां, उमेदवार मोहोळ.
मोहोळ. मोहोळ येणार का मग?
हां.
पंजा का नाही?
पंजा पहिले एवढेच दिवस बघितले, पण काय चेंजेस नव्हतं.
हां हां
आणि महाराष्ट्रासाठी तर काहीच नव्हतं. महाराष्ट्रामध्ये बघितलं तुम्ही काय पण डेव्हलपमेंट किंवा काय, काहीच नव्हतं. आता हे आले तर काहीतरी स्थिर होणार तेवढी आहे.
त्यामुळे BJP.
हां, येणार, 100% येणार.
येणार का BJP?
जे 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 त्यांनी बोललं आहे ते एक एक स्टेप करत चालले, तेवढं चांगलं आहे. आता आमचा बिझनेस वगैरे सगळं कमी झालं आहे, पण स्थिर सरकार आहे तर काय ना काय होणार चांगलं. बस. हां, काम पुष्कळ काम केले.
नाही, खूप जण त्रस्त पण आहेत ना आता, सिलेंडरचे भाव वाढले, पेट्रोलचे वाढले.
त्याने काय नाही होत. वर्ल्डचे जागृत जे बघितले तुम्ही, त्याचा किती प्रॉब्लेम आहे. इंडिया सोडा, बाहेर गेले तर लयच प्रॉब्लेम आहे. खायचं नाही, प्यायचं नाही आणि सगळे पहिले शांती नाही. सगळे जागे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
येणार मग बीजेपी?
येणार.
काय म्हणता?
त्यांनी जे हे बोलले ना राईट आहे, त्यांनी जे बोलले ना तर राईट आहे, बस तेवढंच.
तुमची पण पसंती मग बीजेपीलाच?
हां,
तुमची पसंती बीजेपी.
राईट.
तुम्हाला काय कोणते काम आवडले त्यांची?
तेच तेच जे आहे हे बोलले ना, हे जे बोलले ना राईट, एकदम राईट आहे. कुठलाही
पहिले राम मंदिरचं बोललं त्यांनी.
एक मिनिट, रिपीट करा तेवढं.
राम मंदिरचं बोललं त्यांनी, करून दाखवलं. मग 370 सांगितलं, ते करून दाखवलं. हां, मग CAA ते आलं तर अजून चांगलं होणार. समान अधिकार आहे ते आले तर आमच्यासाठी चांगले. आणि हे देश हितचं बघतात, स्वतःचं नाही बघत.
राम मंदिरासाठी आता त्यांच्यावर केस पण टाकली ना की म्हणजे धार्मिक स्थळाचा प्रचारासाठी वापर केला म्हणून मोदींवर.
ते तुम्हाला कसं घ्यायचं त्याच्यावरती आहे. त्यांनी ते नाही केलं. सगळ्यात पहिले धर्म, धर्म असलं तर देश वाचणार, देश वाचलं तर सगळं जग वाचणार. आपण कुणावरती अटक केलं का आतापर्यंत? भारताने कधीच कुणाला अटक नाही केली.
बरोबर, एकदम राईट.
आणि जे सेव्ह करायचं आहे तेव्हापर्यंत ते नाही करत. आणि सेव्ह झालं आणि कुणी अटक केलं आपल्यावर, मग ते अटक करतात.
मग बीजेपी येणार?
हां, येणार, 100% येणार.
ते म्हणतात बीजेपी 400 400 पार करेंगे.
100% होणार, 400 पार होणार, होणार.
500
आणि
होईल एकदम.
काँग्रेस का नाही मग?
भावना जे बी असो, राईट म्हणजे राईट असं आहे.
बीजेपी जाणार 500 पार.
हे जे बोलले ना एकदम राईट आहे.
किती जागे त्यांचं, किती म्हणजे काँग्रेस सगळी जागे कुठं पण ज्यांनी जे बोलले ते करून दाखवलं का? 70 वर्षात बोलले, इंदिरा गांधीला पण आम्ही बघितलं की ते गरिबी हटाव, मग राजीव गांधी गरिबी हटाव, मग आता हे बोलतात गरिबी हटाव, गरिबी हटली का? आणि हे सरकार बोलतात की आम्ही एवढे नोकरी देणार. एवढे दिवस काय केलं, नोकरी दिले का? आणि कुठली पण सरकार आली तर नोकरी नाही देऊ शकत. कुठून क्रिएट कुठून करणार? आता हे अडाणी आणि यांचं नाव घेतात आणि यांनी कंपनी नाही टाकली असती तर एवढे नोकरी तयार झाले असतं का? ते नाव घेतात, तुम्ही त्यांच्यासारखं काम करा ना, अडाणीसारखं घ्या तुम्ही पण कंपनी चालवायला घ्या, बघू देणार का नाही ते. ते सगळ्यांना द्यायलाच बसले, तुम्ही करा ना आता स्टार्ट. हां, 100% होणार.
काय म्हणता, कोण येणार पुण्यात?
काँग्रेस येईल.
काँग्रेस कशामुळे?
तुझं वाढ आहे ना जास्त.
हां, म्हणजे धंगेकर येतील आणि मोहोळ पण आहेत, मोरे पण आहेत, काय म्हणता यांच्याबद्दल?
धंगेकरच येईल.
येईल, पंजा येईल. काय म्हणता, कोण येणार पुण्यातून?
आम्हाला तर मोदी नको.
मोदी नको.
नको बाबा, लई पुरा हे करके झाला उसने, लई त्रास झाला, देश विकून टाकलं, काय राहिलं देशमध्ये?
लई त्रास झाला.
मग कोणाला द्याल पसंती?
पसंती आम्हाला तर काँग्रेसच आहे.
काँग्रेस. कोण येणार मग?
येणार कोण त्याची गॅरंटी नाही, पण आले तर इथून पुण्यामधून धंगेकर.
धंगेकर येणार.
या पंजा येणार बहुतेक.
पंजा येणार म्हणजे? धंगेकर कशामुळे?
कशामुळे तर काहीतरी असेलच ना, त्यांच्या मागे लई लोक आहे. काँग्रेस म्हणून, काँग्रेसचे आहे ना, म्हणून ते लोकांचा त्याला साथ देतात काँग्रेस म्हणून बस.
कोण येणार पुण्यातून?
BJP येणार.
मोहोळ येणार.
हां.
कामं कोणाची चांगली आहेत मग, काँग्रेसची की बीजेपीची?
BJP, सध्या BJPचे चांगले.
अच्छा, काय म्हणता पुण्यातून कोणाला पसंती?
धंगेकर साहेब.
धंगेकर. पंजा येणार?
हां, पंजा येणार नक्की इकडे.
कशामुळे?
सगळीकडे पंजा पंजाच बोलतात आणि BJPने पूर्ण महाग झालं आहे पूर्ण, त्यामुळं.
आणि पंजाची पण काही कामं पण असतील ना मग?
कामं पंजाचे आहे भरपूर कामं पहिले जे केलेले, तर आता आम्ही पहिल्यापासून याला पंजालाच देतो.
येणार का मग?
येईन येईन नाही.
काय म्हणता, कोण येणार पुण्यातून?
धंगेकर.
धंगेकर. कशामुळे धंगेकर?
लोकांसाठी ते काम करणार. आता आम्ही बघितले ह्या 10 वर्षी BJP आमच्यासाठी काय केले, फक्त महागाई होईल, फक्त महागाई वाढली, अजून काय वाढलंच नाही. डिझेल, पेट्रोल, सिलेंडर, गॅस, काय पण बघा तुम्ही, कशामध्ये त्यांनी काही केलंच नाही. सगळं महागाई वाढली. आणि तुम्ही GSTसुद्धा बघा, आमचं तर सगळा हाल झाला GSTमुळे, तो एवढा त्रास झाला काय बोलायचं तुम्हाला. GST त्यांनी आणली 14%, 18%, त्यांनासुद्धा माहीत नाही ते किती टक्के लावायचं, त्यामुळे एवढी महागाई झाली, बाजारात गिराक नाही, मंदी आली. 2014 पासून आज 10 वर्ष झाले, बाजारात आमचं काहीच राहिलं नाही. आम्ही छोटे दुकानदार आणि रिटेलर, आमचा तर आम्हाला तर काय राहिलंच नाही. आणि एवढी महागाई झाली की आता गिराक नाही, काय नाही, आमचं जागणंच कठीण झालेलं आहे. तर आम्हाला असं वाटतं की ही सरकार आता बस झाली, आता तुमचा विकास तुम्हालाच मुबारक असावे. आणि आम्हाला आमची ते जे महागाई होती, 300 रुपयाला सिलेंडर आणि 70 रुपयाला डाळ आणि 60 रुपयाला पेट्रोल, ते द्या आम्हाला. आम्हाला आमचे ते जे बुरे दिवस आहेत ते द्या, परत द्या. आता
<laughs>
ते चांगले दिवस आम्हाला नको.
तुमचे दिवस चांगले येणार.
येणार का धंगेकर पुण्यातून?
ऑफकोर्स येणार.
लोकांचा त्याला आशीर्वाद आहे, येईल.
पंजा विजयी.
हो, नक्की होईल.
काय म्हणता, पुण्यातून कोणाला पसंती?
पुण्यातून आम्ही धंगेकरांना मतदान करणार आहोत.
धंगेकर म्हणजे पंजा.
हां, पंजाला.
येणार का पंजा?
पक्का 100% येणार आहेत ते.
कशामुळं?
आणि त्यांनी, कारण की आमच्या BJPला आम्हाला काही इंटरेस्ट नाही का, ते काही काम केलेलं नाही आहे. सगळ्यांना GST मारून मारून सगळ्यांना बॅक करून टाकलेलं आहे आम्हाला. कारण राशनाचं एवढं महागाई गेलं, सिलेंडर एवढं महागाई झाले. पंजा एकदम सेफ होता, टेन्शन होतं आम्हाला, एकदम हॅपी होतो आम्ही त्या पिरियडमध्ये. आता पण आम्ही हॅपी व्हायला पाहिजे आमच्यासाठी.
आणि स्पेसिफिक पुण्यात पंजाची कामं आहेत का मग?
आहेत, खूप सारे आहेत. पंजाचे खूप काम आहेत आणि सगळ्यात बेस्ट आहे. आम्ही पंजाला पुढं आणायचा विचार चालू आहे आणि येणारच आहे ते 100%.
आणि मग मोहोळ पण आहेत, मोरे पण आहेत, त्यांच्याबद्दल काय?
नाही, काय त्यांच्याकडे काहीच नाही, फक्त पंजा.
पंजा येणार, पंजा.
पंजालाच यायलाच पाहिजे, 100% येणार आणि यायलाच पाहिजे.
काय म्हणता, कोण होणार पुण्याचा खासदार?
ते धंगेकर साहेब होणार.
धंगेकर साहेब.
हां, हे आपले चांगले कामं करतात म्हणून.
कशामुळं? हां हां काय म्हणता?
पंजा येईल.
पंजा येईल. धंगेकर.
16 आणि टक्के, 100 आणि टक्के बोलतो का तोच येणार.
हां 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 कशामुळं पंजा?
काय त्यांच्या ते आजपर्यंत मी त्यांचंच खाल्ले पिल्ले, मोठं म्हातारा झाले, तर त्यांना कसं इसरायचं?
हां
तुम्ही बोला ना.
हां हां म्हणजे आतापर्यंतची प्रथा फॉलो कर.
आणि तीच येणार. हां, आत्तापर्यंत तीच येणार, ते लोकच येणार आहे. आणि त्यांच्यासाठी मी दुवा मागतो का हे यावा.
येणार का मग पंजा?
येणार, जरूर येणार. पंचा येणार म्हणजे येणार.
काय म्हणता?
धंगेकर.
धंगेकर.
यावेळेस त्यांना द्यायला पाहिजे. आता Modi sarkar ने काय केलंय?
हां हां
रिक्षावाल्यांची पण वाट लावून ठेवली आमच्या, परमिट ऑनलाईन करून टाकलं.
हां म्हणजे ते काँग्रेसचे आहेत म्हणून त्यांना मत जाणार का?
ओल्ड
तसं नाही, माणूस कामाचा आहे,
हां, कामं पण आहेत.
माणूस कामाचा आहे आणि याच्या पुढं पण काम करल.
हम्म, हम्म.
आतापर्यंत आमचे तर कुणी काम नाही करत. स्लेम एरियांचे नावं कट केले सगळे, सगळं काय बरबाद करून टाकलं त्यांनी, काय नाही ठेवलं.
हम्म, हम्म.
आता आमदारकी म्हणून आपल्याला मताची स्लिप आली, नगरसेवकाला आम्हाला वोट नाही, स्लिम एरियाला बाद केलं यांनी, मग कसं देणार कोण?
हां. हम्म,
सरकार यायला पाहिजे ना तुमची सरकार काम दाखवलं जातं. आमच्या रिक्षावाल्यांचे असे हाल करून टाकले, दारादारासमोर रिक्षा करून टाकली त्यांनी, परमिट ऑनलाईन करून टाकले.
हम्म, हम्म. हां.
काय खाणार? जे पॅसेंजर आमच्या रिक्षात फिरायचं ते आता रिक्षा घेऊन फिरतोय,
हम्म. मग येणार का धंगेकर?
त्याला द्यावा लागेल. धंगेकर येणार 100% यावेळेस.
काय म्हणता?
मी रिक्षावालाच आहे, पण आम्हाला त्या सरकारने आता कमीत कमी 2-3 महिने झालेले राशन फुकट देत, म्हणजे 2-3 वर्ष झाले.
हां.
जेव्हा करोना होता, करोनापासनं इंजेक्शन फ्री दिलेले, राशन फुकट दिलेले आहे, राशन फुकट दिलेले आहे सरकारने, कोविडचे इंजेक्शन फुकट मारलेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बहुतेक काही चीज आम्हाला जो त्रास होता रिक्षावाल्यांना की पोलीस लोक जो त्रास देत होते तो त्रास कमी झालेला आहे.
हम्म. हां.
तर त्यामुळं आम्हाला हा सरकार व्यवस्थित वाटतं.
हां.
BJP
मग कोणाला जाणार मत?
आमचं मत जाणार BJPला.
बीजेपी. मोहोळ.
मोहोळ येणार का मग पुण्यात?
100%, 100%, 100%.
काँग्रेस का नाही?
आत्तापर्यंत आम्ही काँग्रेसलाच वोटिंग देत होतो ना. वय आता 65 आहे आमचा, आम्ही काँग्रेसलाच देत आलो होतो इतक्या पहिले. पण जो त्रास आम्हाला काँग्रेसमध्ये होता, ते रिक्षावाल्याला जो जागे जागे आम्हाला पकडत होते ते बंद झालेले. आता त्यांना पैसे मागायचे तर आम्हाला ते हे मागतात कार्ड. पहिले असे खुले पैसे मागत होते रिक्षाला, गाड्या अडवायचे, दे 500 दे 200, ते सगळं बंद झालेलं आहे. जे ज्यांनी चांगलं काम केलं त्याला चांगलंच बोलणार आम्ही.
मोदीला देणार निवडून?
हो, 100%. अहो, एक सीट नाही आलं पण 100% सीट ते मोदीचंच आहे ना सगळ्या सगळ्या जागेला.
होईल का मग 400 Par?
इथं जातीवाद चाललेलं, जातीवाद होणारच. 400 5चं नाही, सरकार BJPचं येणार. ते किती होणार किती ते भविष्यमान आम्ही करू शकतच नाही. सरकार येणार हा BJPचा येणार, त्याच्यामध्ये काय जागी टप, इथं धंगेकर टफ फाईट देणार कुठं एक सीट, सगळीकडे असं सीट दिले पाहिजे ना. आलं का लक्षात? सगळीकडे सीटाचं मग सगळीकडे दिलं पाहिजे तर काँग्रेसचं सरकार येईल. मग बहुतेक जागेला BJP tough fight चाललेलं आहे, एका जागेला हे चाललेलं आहे, त्याचा अर्थ नाही ना. आलं.
पुण्यातून कोण मारणार बाजी?
पुण्यातून आत्तापर्यंत कोणाचं सीट कळून येत नाही कोणी लागणार, पण आमचं मत आहे मोदीला.
मोदी?
हो.
मोहोळला जाणार मग?
हां, हो.
मोहोळ. ओके, येणार का ते निवडून?
आता ते आम्ही नाही सांगू शकतो, मत आम्ही त्यांना देऊ.
ओके. पुण्यातून कोणाची हवा आहे?
नक्की कोणाचं सांगायचं, सगळ्यांचाच प्रचार चांगला चालू आहे. घाणेकर ते धंगेकरांचा चांगला चालू आहे, म्हणजे मोहोळ आणि पण इथं म्हणजे बघितलं तर मोरेंचं नाही एवढं, पण रवींद्र धंगेकरांचा आहे म्हणजे चालू.
मोहोळ आहे, धंगेकरांची
हो हो, कारण प्रचार तर तेवढं. आता काय नक्की कुणाचं सांगायचं, काय वाटतं म्हणून दोघांचं 50-50.
50-50 आहे दोघांचं.
जे कोणी येईल ते फक्त त्यांनी काम अवजारून व्यवस्थित करावं, फक्त एवढंच माझं.
कामं कशी आहेत मग?
कामं आहेत म्हणजे आता रवींद्र घाणेकर तर पुण्यामध्ये, अजून तर त्यांचा एक्सप्रेस आपण काय घेतलेला नाही आहे, तेवढंच.
म्हणजे इकडं काही नाही का त्यांचं?
इकडे काय नाही, आमदार ते पुण्या साईडचे आहेत ना, इकडचे नाही आहेत ना. आमदार ते पुण्या सिटीचे होते ना, कसबा पेठेत नव्हते ते. आता आल्यानंतर बघूयात.
काय म्हणता, कोण होणार पुण्यात?
धंगेकर साहेब.
धंगेकर.
हो, रविंद्र धंगेकर छान बेस्ट माणूस आहे तो. कामं आहे त्याचे चांगले.
हां हां हां
चांगला. हो, 101% येणार आहेत.
मोहोळ का नाही?
मोहोळ पण चांगला माणूस आहे तो, पण असं वाईट नाही, पण पक्ष म्हणून तर धंगेकर साहेब.
मोहोळ आहे, त्यांच्या विरोधात अजून
मोरे आहेत, हे तिन्ही चांगले आहेत, पण त्याच्यात सगळ्यात सरस आहे धंगेकर.
आमचा मोरे आहे ना का?
मोरे येणार पंजा.
येणार पंजा? काय म्हणता?
मोरे.
Vasant More.
हा, त्यांची कामं चांगली आहेत.
हां हां मोरे कशामुळे?
ओनली मोरे. कामं धंदा करतात लोकांचे, गरिबांची कामं धंदा करतात. हां.
आता त्यांनी पक्ष पण बदललाय तर
काय फरक नाही पडत ना, पक्ष बदलता काय फरक पडणार त्याच्यात?
कामवाले माणूस, धंगेकर दोन्ही कामवाले माणसं आहे.
कामवाला माणूस आहे.
अर्ध्या रात्री आवलाटी येणार आहेत लोक.
धंगेकरला द्यायचं का मोरेला द्यायचं, भ्रमत पडल्यात लोक.
मोहोळ नाही आहेत निवडून.
मग कन्फ्युजन कशामुळे आहे?
दोन्ही व्यक्ती चांगले आहेत ना, द्यायचं कुणाला?
50-50.
50-50 चालू आहे त्यांचं.
दोघांमध्ये सुरस होणार.
दोन्हीमध्येच.
आणि मोहोळांचं काय वाटतं?
मोहोळचं नाही काय.
वन साईड मोहोळ आहे हो.
नाही नाही मोहोळ.
काय म्हणता मग पुण्याचा खासदार कोण होणार?
काय माहिती आता कोणाला सांगावं, <laughs> आमचं काय आता काय.
आमच्या हिशोबाने मोहोळ.
हां हां, मोहोळ येणार का?
हा, आमच्या हिशोबाने मोहोळ.
हां, धंगेकर का नाही?
टफ आहे, पण मग आम्ही BJPचे आहे म्हणून तर आम्ही मोहोळच बोलणार.
BJP मुळे मोहोळच होणार.
मोहोळचा जाणार.
येणार का मग मोहोळ?
101%, 101%. तसं धंगेकर साहेब बी चांगले.
काय म्हणता?
धंगेकर.
धंगेकर कशामुळे?
आज कसं माणूस चांगला आहे, परिचयाचा आहे, त्याच्यामुळं धंगेकर.
काँग्रेसला मत जाणार?
हो हो.
येईल का काँग्रेसची सत्ता?
हो.
कोणाला पसंती आहे आपल्याकडून? मोहोळ, मोरे, धंगेकर?
भाई अपन तो पंजा धंगेकर.
धंगेकर.
आज जमाने से हम लोग उसको ही देते आ रहे हैं, पंजे को.
हाँ हाँ हाँ.
हमारे पास 14 वोट फैमिली का हमारा है.
हाँ हाँ, कांग्रेस को ही वोट देते हैं आप?
हाँ.
इस बार भी कांग्रेस को जाएगा?
Yes boss.
मतलब धंगेकर आएंगे?
वो 1001% आना चाहिए.
पुणे का खासदार कौन होगा? मोहोळ है, मोरे है, धंगेकर है.
धंगेकर होएगा.
धंगेकर मतलब काँग्रेस.
काँग्रेस पंजा.
पंजा आएगा. पुण्याचा खासदार कोण होणार म्हणलं, काय वाटतं?
पंजा यायला आला पाहिजे ना आम्हाला.
पंजा म्हणजे धंगेकर.
कुणी पंजाचं कोण असेल ना हां,
त्यांना वोट जाणार. धंगेकर आहेत पंजाचे, त्यांचा पंजा.
हां, त्यांनाच देणार. जसे राजीव गांधी, संजय गांधी पहिले होते, इंदिरा गांधीच्या काळातले, तसंच आम्हाला परत दिवस पाहिजे.
हां हां, हां, काँग्रेसची सत्ता आणणार म्हणजे?
हो.
ओके.
म्हणजे नको, हे काय भीक मागायची पाळी करायची का आम्हाला? भीक थोडी मागायचं आहे आम्हाला, भीक नाही मागायचं आहे. एक तर आमच्या मागं पुढं कोणी नाही आहे, आम्ही करणार तवा खाणार. पंजा येईन तर काहीतरी आम्हाला सवलत भेटेल ना, असं आहे ना. असं नवरा नाही, पोरगं नाही, तर आपलं करून खातो आहे आम्ही. आम्हाला पंजा.
काँग्रेसला आल्यावर काही ते बघतील?
बघन का की पहिले त्यांनी बघितलेलं आहे ना.
हां हां,
त्यांनी बघितलेलं आहे पहिलं पहिले एवढी.
BJP पण महिलांसाठी काही योजना सुरू केल्यात त्यांनी.
काय केलं आम्हाला? आमच्याकडे तर आलेलं नाही, आमच्याकडे नाही आलेलं आहे काहीच.
हां, अर्ध तिकीट केलंय ना?
आम्हाला काही नाही आहे, बसमध्ये नाही का ह्याच्यामध्ये नाही, आम्हाला नाही काय केलेलं आहे.
काँग्रेसलाच जाणार मग?
काँग्रेसलाच जाणार मत आमचं.
येतील धंगेकर?
येणार.
मोदी नाहीच मग?
मोदी नाही पाहिजे ना आम्हाला, आम्हाला नाही पाहिजे.
कोण पाहिजे मग खासदार म्हणून?
आम्हाला पंजा पाहिजे फक्त.
राहुल गांधी हवा आहे?
पाहिजे.
पहिलेचे दिवस परत यायला पाहिजे ना आम्हाला.
अच्छे दिन नको मग?
हां, अच्छे दिनच मागता ना ते. मोदी नाही पाहिजे ना आम्हाला. नाही ना, त्याच्यामुळे अच्छे दिन नाही. बघितलं आम्ही किती अच्छे दिवस आणि किती बुरे दिवस आहे, बघितलं आम्ही त्यांना. आम्हाला नाही पाहिजे ते, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला फक्त पंजा पाहिजे.
आम्ही काय शिवाय फक्त आहे ना, आम्ही काँग्रेसलाच मतदान करणार, दुसरं कोणाला नाही.
आता आपल्या भागामध्ये मोहोळ आहेत,
मोहोळ आहे, धंगेकर आहे. धंगेकर हे चांगले नेते आहेत आणि ते काम करण्याच्या लायकीचे आहेत. जे काय करतील आल्याच्या नंतर ते सगळं काय सुविधा पुरवतील. ते चांगला नेता आहे. काँग्रेस पक्ष हा लई चांगला नेता आहे तो धंगेकर, आणि आम्ही वोट बी काँग्रेसला देणार. आहे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार धंगेकर यांना बहुमताने विजय करून त्यांना प्रचंड मताने विजय करा. येऊन येणार येणार कोण, दंगेशिवाय आहेच कोण. हो.
निवडणुका अगदी तोंडावर येऊन पोहोचलेल्या आहेत आणि आताच आपण खडकीतील नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्यांची पसंती कोणाला आहे आणि नेमका त्यांचा कौल कोणाच्या दिशेने आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण होणार पुण्याचा खासदार? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि अशाच रोज नवनवीन सिरीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला प्रेस मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.